Good morning. कसे आहात सगळे? मस्त. काल मी एक व्हिडिओ तयार केला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती, जय शिवराय म्हणून. त्याच्यावर एक भावाने कमेंट केली होती लव you म्हणून. तर मी त्याला रिप्लाय दिलाय की व्हिडिओ काय, तू बोलतो काय भावा म्हणून. त्याचाही बरोबरच आहे. आम्ही स्त्रिया सगळ्या व्हिडिओ तयार करतोय इंस्टाग्रामवर म्हटल्यावर आम्ही रस्त्यावरच पडलोय, आम्हाला कोणीच वाली नाही. अरे भावांनो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे समजतात, मानता, तर मग तुम्ही असे कृत्य का करता? असे वागून काय साध्य करताय तुम्ही? एखाद्या स्त्रीला वाईट बोलून तिला वाईट ठरवत नाहीत तुम्ही. तुम्ही तुमचे संस्कार दाखवताय. तुमचे संस्कार असे आहेत का? मला एखाद्याबद्दल काहीच वाईट बोलायचं नाहीये, पण तुम्ही असे वागू नका ना. एखादी स्त्री जर व्हिडिओ करत असेल किंवा तिला करमत नाही म्हणून, वेळ जात नाही म्हणून, भेटेल त्या वेळात व्हिडिओ करते, तिला जे करायचं ते करेलच ना. त्यातली आपली बहीणही असू शकते, आईही असू शकते आणि बायकोही असू शकते. मग एखाद्या दुसऱ्या स्त्रीला असं बोलणं कितपत योग्य आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर एक बाई आली होती तिची कला दाखवण्यासाठी. तर महाराज काय म्हणले होते माहिती आहे का? ताई, तू चुकीच्या जागेवर आलीस. तर तिला सांगितलं की तू साडी चोळी घेऊन इथून जा. <laughs> असे महाराज होते. फक्त महाराजांचे विचार असं डोक्यावर टिळा लावून कुणीच महाराज बनू शकत नाही. त्यांचे विचारच मनात असायला पाहिजेत. उगाचच काही करायचं आणि महाराज म्हणवायचं, आम्ही महाराजांचे एक मावळे आहोत असं म्हणायचं, हे कितपत योग्य? तुम्हीच सांगा मला. तुम्ही आता शिवजयंतीला, गोकुळाष्टमीला जे महिला आणतायत त्यांना स्टेजवर नाचवतायत, हे कितपत योग्य? हे शिवाजी महाराजांची शिकवण आहे का? ते म्हणालेत का की असं जाऊन स्टेजवर डान्स करायला हवा महिलांना? सगळ्या सगळ्या स्त्रियांना बहीण मानणारे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे विचार तुम्ही असे असे कणाकणात तुमच्या शरीरात फिरायला पाहिजेत. तुम्ही असं वाईट वागून तुम्ही कितपत योग्य? आमची लायकी काढू नका. आम्ही योग्य त्याच ठिकाणी आहोत. आम्ही काही चुकीचं करत नाहोत. जर काही चुकीचं करत असेल तर बोलणं योग्यच आहे तुमचं. आम्ही काही असं बोलत नाही. पण तुम्ही असं एखाद्या स्त्रीला, तिला काही वाईट बोलू नका प्लीज. धन्यवाद. आणि माझं काही चुकलं असेल, मी एखाद्याबद्दल काही वाईट बोलले असेल तर मला क्षमा करा. धन्यवाद.